बुधनूरच्या या बाळान बुधनूरच्या या बाळान आडवा देवांच्या झाला याव, आडवा देवांच्या झाला याव. उडियाच्या या देवाचं पाय त्यान या धरलं, बोलायाला या लागला सांगायला या लागला. विठ्ठला फार पूर्वी कालाला पहिल्या सतयुगाला त्या देव भोळ्या राजाला
काय प्रकार घडला होता त्या जाग्याला.
गरारा घोड्यावर जोडीचा द्याव विराजमान झाल्याल, बंधू दोन जोडीच कोकणाला निघाल. बुधनूरच्या बाळाच्या मेंढ्या चारणीला बुधनूरच्या बाळानं नेत्रानं पाहिलं त्या जाग्याला.
वाटचाल लागला ब्रेका आता करायला, दोघं देव बघून त्या देवाकनी लागला होता ब्रेका पळायला.
दोन देवाच्या आडवा त्यो बुधनूरचा बाळ झाला, धडी पगडीचा आणि काठी कामऱ्याच बावण विरोधाच दोन धनी दिसल, पाय देवांचं धरलं ने बाळ बोलतो या दोन देवाला.
देवानु कुणीकडे चालला जा सांगा मला म्हणून लागला ब्रेका आता बोलायला. तेवढ्यात लागलं होतं हे दोन देव ब्रेका आता बोलायला.
दोन देवाच्या जस पायावर त्यो पडायला, देवानो वाट चुकला साला मेंढ वाड्याला. हे देवानो या भोळ्या भगताच दुरून बर धुन प्याल्याशिवाय नाही सोडणार तुम्हाला, लागलाय दोन देवाला म्हणायला.
देवाने बघू बोलणं ब्रेका आता ऐकून गेला त्या बाळाचा आणि बाळाकडे मात्र त्या जाग्याला
बोलायाला लागला बिव लागला, सांगायला लागला बिव, जोडियाच्या देवाला बिव देवाला विठ्ठल बिरू दोघाला बिव. मुरगुड गावाचा बिव गावाचा, मुरगुड गावाचा बिव, पुजाऱ्याच्या कुळीचा बिव कुळीचा.
पुजाऱ्याच्या कुळीचा विव. अरे लक्ष्मण दादा नावाचा, लक्ष्मण दादा नावाचा, पुजारी माझ्या देवाचा बिव देवाचा, पुजारी माझ्या देवाचा बिव. देवायाच्या ववीला बिव ववीला, भगवानाच्या ववीला बिव. एकशे एक रुपया बिव रुपया लावला माझ्या ढोलाला बिव. अरे जा तू माझ्या वाटेला सोडल्या आल्या जाग्याला, जोडियाच्या देवाला अरे बोलायला लागला. काय घडलं मात्र त्या जाग्याला?
जोडीच्या देवाला लागला होता ब्रेका आता बोलायला, देवानो माझ्याकडे दूध पिल्याशिवाय मात्र त्या जाग्याला
माझं दूध प्याल्याशिवाय देवानु सोडणार नाही तुम्हाला.
हौद
म्हणून देवासने अडवलं. देवाने वाकडी वाट केली नाही त्या बाळाच्या मेंढ्या त्या जाग्याला.
निघून देव ब्रेका आता जायला ने गेल्यानंतर ये बाळ लागलं होतं ब्रेका काय करायला.
बसायला बसकार जोडीच्या देवाला टाकला, त्या बसकारावरती देव बसला मात्र त्या जाग्याला.
हातामध्ये बाळानं सर्वी ब्रेका आता धरायला निघून गेला मेंढ्याच्या मधाला आणि मेंढ्या लागला होता पिळायला.
दोन देवासाठी दूध लागला काढायला, मेंढ्या पिळताना त्या दुधाला लेंड्या लोसा लागला पडायला आणि प्रकार काय घडला त्या जाग्याला.
लेंड्या लोसा लागला ब्रेका आता पडायला, तसंच असणार बघून गियाला निघून गेला देवांच्या जवळ या बाजूला.
केस मेंढ्यांची पडली, ते दूध घेतलं नि जुडीच्या देवाच्या जवळ गेला त्या जाग्याला.
जोडीच्या देवाच्या हातामध्ये ब्रेका आता दियाला देव लागल्या ते एकमेकाकडे बघायला, ते दूध बघून मात्र त्या जाग्याला.
त्या दूध दोन देवाने हातात धरलं. पंढरीचा महाराज देवाला बोलतो या, हे दादा शिळमेंढीच वल्ला दूध माहित नाही माझ्या ध्यायला.
आणि कसं पिऊ दादा म्हणून लागला ब्रेका आता बोलायला, बोलल्यानंतर माझा बिरदेव त्या जाग्याला.
बंधू बिरा बोलतो या विठ्ठलाला, अरे हे विठ्ठला भगत जोडत जायाच मिशाच शोधन करू त्या जाग्याला.
दिलेलं तुझं भक्षण करू म्हणून लागला ब्रिका आता बोलायला आणि मिशाचं स्वप्न देवाने ब्रिका लावायला.
अरे जुडियाच्या देवाने, जुडियाच्या या देवाने, अरे मिशा शोधन केलं यार, दूध भक्षण केलं यार. अरे एवढ्या दहा वेळेला, एवढ्या दहा या टायमाला दूध द्याव प्याल्यात, दूध द्याव प्याल्यात. अरे दूध चालन घर जुडियाच्या देवाला. अरे बोलायला लागेला, सांगायला लागेला, याव देवानो नाव याव देवानो. मिशीचं सोनं केलं देवाने, ते दूध भक्षण केलं मात्र त्या जाग्याला.
दूध आता पिऊन झाल्यानंतर देव लागलं होतं ब्रिका आता बोलायला आणि आज्ञा द्या आता आम्हाला.
दूध पिऊन द्याव विठ्ठला समाधान झालं. आणि मग तो बदलूरचा बाळ बोलतो दोन देवाला, हे देवानो पहिलं दूध माझं प्याला सध्या जाग्याला,
एवढंच म्हणल्यानंतर द्यावं लागलं होतं काय बोलाय त्या जाग्याला.
दुसरा दूध कुठं देवानो पिणारा आणि कुठं पाजायचं तुम्हाला सांगा म्हणल्याबरोबर बदनूरच्या बाळाला दोन देव बोलत्या त्या जाग्याला.
दोन देव जोडीचं गरड भांड्या घोड्याचं देव लागल्या ब्रिका आता त्याला बोलायला सांगतो एक ठिकाण आमचा तुला त्या जाग्याला.
हे बाळा अकरा महिन्याचा संसार करायचा, बाराव्या महिन्याला दुधाची गागर शिरा मात्याला लावायची, गरड घोड्याच्या मागानं जिताबे हसल तिथं दूध पाजायला यायचं मात्र त्या जाग्याला.
आहा घोर घेतलं ब्रिका त्यानं ऐकून आणि ऐकल्यानंतर मात्र त्या जाग्याला
आणि प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला.
पहिल्या सत्य आता युगाला
दोन द्यावया चालल, दोन द्यावया चालल गा, गरड घोड्यावर बसल, गरड घोड्यावर बसल गा. गगनी धुळाया उडवत, गगनी धुळाया उडवत गा, देव माझ या चालल देव माझ या चालल गा. या या मुरगुड गावचा, या या मुरगुड गावचा गा, कांबळ्याच्या या कुळीचा, कांबळ्याच्या या कुळीचा गा. तुकाराम दादा नावचा, तुकाराम दादा नावाचा गा, पोलिसाच्या या नात्यानं जनसेवा या करतो या गा. अरे चालले आल्या ववीला भगवानाच्या गाण्याला, दादा परमान गा भक्ती केली देवाला. देवा कांबळ्या सावलीला सुखी ठेवा भक्ताला, चालतो माझ्या वाटला सोडले आल्या जाग्याला. अरे जुडी आज द्यावगा निघून या चालल, अरे निघून या चालल मार्गाला लागेल. काय घडलं मात्र त्या जाग्याला.
जोडीचं द्यावं लागल्या तरी का आता त्या बाळाला बोलायला सांगतो आई का छप्पन दिवसाला.
अकरा महिने संसार करायचा, बाराव्या महिन्याला गरड घोड्याचा माग धरून जिथं असेल तिथं यायचं, दूध घेऊन तो आम्हाला.
एवढंच ब्रेका त्यांना आता ऐकायला होत तसं दोन देव जोड्याचं हे गरड भांड्या घोड्याचं देव मात्र त्या जाग्याला
गरड घोड्यावर द्याव विठला बसायला, दोन द्याव कोकणाला निघून चाललं, बुधनूर गाव सोडलं आणि जोडीच द्याव कुठे गेलं त्या जाग्याला.
वाट लागलं होतं ब्रेका आता चालायला.
वडगुलाच्या कुडीला द्याव जाऊन पोचलं मात्र त्या जाग्याला.
वडगुलच्या कोडीला देव जाऊन ब्रेका आता पोचायला आणि पोचल्यानंतर असणारा देवाचा वारू त्या जाग्याला.
वडगुलाच्या कुडीला द्याव गेलं आणि उगाव त्या बाजूला लागलं बघायला, हिरवा गार शिवार लागला दिसायला. देवांच्या जागा आली मना ध्यानाला म्हणून उडी वडगुलाच्या कुडीला ते जाग्याला.
वडगोडच्या कोडीला द्यावते आता तिथं का आता थांबायला ने देवांचा विचार लागला होता काय हुयाला.
गरड घोड्यावर द्याव विठ्ठला उतारल, गरड घोडा तिने डांबायला. उगाव तिला बघितलं तर सदलग गाव लागलं दिसायला मात्र त्या जाग्याला.
गाव लागलं सदल गाबरी का आता दिसायला देव विठ्ठल लागला होता देवा बिरदेवाला काय आता बोलायला.
सार्थक होईल नर जन्माच धरून या सतसंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. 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 सेवेमध्ये वठरला महान आणि भेटाया भगवान, उभे केले पांडुरंगाला त्या भगत पुंडलिकान. सेवेमध्ये वठरला महान आणि भेटाया भगवान, उभे केले पांडुरंगाला त्या भगत पुंडलिकान. पंढरी नगरी वसली ते ते भूमी टाळ मृदुंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. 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 काय म्हणलंय?
हा
आई बापाची सेवा केल्यावर कविकाराने आईवर कविता केल्या, गायकाने आईवर गाणी म्हणली, बापाचं नाव कमी पडत चाललं.
भेटेल पांडुरंग. होय बरोबर आहे.
बापाला कोण दादच देना, फक्त आमचा अजित भाऊ सोडून बापाला कोण दाद देत नाही.
हा काय म्हणलं?
आणि भावन्या आहे का नाही?
हा
म्हणून बाप हवा जगाच्या पाठीवर.
बाप पाहिजे.
आई थोर आहे तिथं विष नाही, देवाने का जाणलं मानलंय.
होय महान नाही.
आई बाप आईसारखं दैवत नाही. म्हणजे जेवढं कार्य आईचं तेवढं बापाचं, जेवढं उपकार आईचं जेवढं आई आपल्यासाठी करते.
हा बरोबर आहे. तेवढं बापात सुद्धा आहे, त्याच्या पलीकडे जाऊन बाप करतो.
म्हणून बापाला कमी लेखू नका.
बरोबर आहे.
उदाहरणार्थ सांगायला गेलं तर बाप कसा असतो माहिती आहे?
हा
बाप कष्टाचा का भाडी उसमयाच तोडतोय, भाकर पोरांना ठेवून कांद उसाच चाकतोया.
आहा
खवीस खनी सपाटलेल, सुई दोऱ्यानं शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेल.
बोल.
आली जत्रा गावाची, बाप दुकानी जायाचा आणि उदार पादार कापड मुलांना लायचा. जुन्या पाण्या कापडावर बाप जत्रात फिरायचा, आपल्या सुखाची चिंता सदा मनी तो धरायचा. चुल पेटत नव्हती दिन दिस त्या घराला, पहिली बर धान्य पायी बाप गावात फिरला.
आहा,
हे काम फक्त आणि फक्त आपला, हे दुसरं कोणाचं काम नाही.
बाप करू शकतो. बरोबर आहे.
आणि बघायला गेला तर मुलांच्या पेक्षा जास्त बापाचा जीव कोणावर कधी बघा.
मुलीवर.
म्हणून तो काय म्हणतो माहिती आहे, लग्न मुलीच करीन, लग्न मुलीच करीन, नाही ब्याला हुंड्या पायी लेकला नाही जाताना बाप काळा मोरा होई.
हा. बोल.
कधी बघा, आहे का नाही?
होय. काय म्हणलं?
वरून धावत येत नाही पण आज झुरत असणारा, म्हणून बापाला कमी लेखून चालणार नाही.
आपला बाप असतो, चालणार नाही.
जगात थोराई आहेच दादार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार. जगात थोराई आहेच दादार, जगात थोराई आहेच दादार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार. रोजच्या जेवणाची ती सोय करते आई, पण बाप जुळतो मुलांच्या शिक्षणापायी.
काय म्हणलं?
दोन वेळेच अन्न घालते आई. किती?
हा, दोन वेळेच संध्याकाळी.
दोन वेळ, सकाळी आणि पण आयुष्याच्या सुदूरच्या सोय करणाऱ्या बापाला आपण विसरत चाललो, विसरून चालणार नाही.
हा, बरोबर आहे. हा हा हा,
वर्ण धाका ठेवणारा बाप, भीती लावणारा बाप, मारहाण करणारा बाप आपल्याला कडू वाटतो.
वाईट वाटतो. हा,
आतली माया ममता प्रेम जीवाला बापाच ओळखायला शिकलं पाहिजे.
शिकलं पाहिजे. हा हा,
उदाहरणार्थ नारळ वर्ण कठोर दिसत असला तर हातला गोडवा प्यायल्याशिवाय वरून दिसतो कठोर आतून साधार.
कळत नाही.
जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार.
बाप विनाईचा तो जन्मार्धवट, लेन सौभाग्याच तिच ते बळकट.
काय म्हणलं?
शास्त्राला प्रश्न उभा आहे, ज्या स्त्रीचं लग्न नाही, ज्या स्त्रीला सौभाग्याचं लेणं नाही, वर गेल्यानंतर त्या स्त्रीचा जन्म आहे का नाही?
हा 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 अपुरा आहे, अर्धा आहे. हा बरोबर आहे.
म्हणून आई बाप हवा, आई बाप हवा, बाकी मायेचा बाजार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार. वाशी गावामध्ये नांद्या अवघड खान, बापाचं ते कवर केलं शिवाशाहीरान,
काय म्हणलं?
सदैवच देवा पाठीशी माझा रे, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार. जोडीचं द्याव वाट लागलं चालायला, देवांची स्वारी वडगुलच्या कुडीला, गरड गोडा डावलाने उगावतीला देवाने पाहिलं त्या जाग्याला.
गाव लागलं होतं सदर गाबरिका आता दिसायला देव विठ्ठल लागला होता दादा बिरदेवाला काय शिवा आता बोलायला.
वाट लागलं देव चालायला आणि जाऊन पोटलं सदलग गावाला, त्या सदलग्याच्या दर्ग्याला शमना पीर होता दर्ग्याला, जोडीच देव गेलं आणि प्रकार काय घडला ते जायला.
फिरायच्या लागलं होतं ब्रिका आता जवळ जायला आणि लागलं.